काल बम बम भोले ओम नमः शिवाय. कशात माझ्या भाऊ बहिणींनो? इथं आभाळ आलंय पूर्ण, दुकान बंद करावं लागन, आवरावं लागन. म्हणजे जर पाऊस आला तर सगळं भिजून जाईल मटेरियल. आता वाजले चार अठ्ठावन्न, पाच वाजत आलेत. कसे आहेत तुम्ही? चहा पाणी झालं का भाऊ बहिणींनो? जेवण पाणी झालं का? काय चाललंय मग अजून? लय दिवसातून हा व्हिडिओ काढला, म्हणजे कालचा आणि आजचा. माझी मान पूर्ण अवघडली होती ही मान, म्हणजे मला परवा दिवशी माझी मान पूर्ण अवघडली होती आणि मला उठता सुद्धा येत नव्हतं. मग मी काय केलं, हळद लावली, माझी मान आता बरी झाली, तरी अजून थोडी दुखती. कसं काय अवघडले काय ना, उशीमुळेच अवघडले असं. त्याच्यानंतर मग उशी घ्यायचं सोडून दिलं, म्हणलं उशीच घ्यायची नाही, म्हणलं मान अवघड होते तर, त्याच्यामुळं मग उशा घ्यायच्या मी सोडून दिल्या. ठीक आहे, ठेवतो परत. वारं लय वारं सुटलंय, आभाळ पण आलंय. दुकान बंद करून घेऊ. सगळं वारं फिरं सगळं उडत आहे मटेरियल सगळं. आता आवरू, पिशव्यामध्ये टाकून देऊ. किती धूळ उडत आहे बघा तिकडं त्या ठिकाणी. बोलायचंच राहिलं, हे मान अवघडली होती त्याच्यामुळं पण व्हिडिओ नाही काढले. आणि सध्या व्हिडिओज कमी आहेत काढितोय मी, तरी तुमचा सपोर्ट राहू द्या. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा यूट्यूब चॅनलला. जर अजून काही भेटला तर तुम्हाला जरूर दाखवेल माझ्या भाऊ बहिणींनो. तर चला बाय बाय. ते पोहोचलो आता एवढ्यात सगळं मटेरियल ठेवलं. महादेवाची कृपा किती भारी आहे. आता बघा त्याला बघितलं का, आता एवढ्याच दुकानात आलं जस्ट. किती पाऊस आहे बघा, आता पाऊस असं चालू झालाय. महादेवाची कृपा असली ना काही होऊ शकतं. सगळं मटेरियल ठेवलं, मटेरियल भिजलं सुद्धा नाही. आता बॉर्डर मध्येच अडकले. बघू आता पाऊस उघडला जाता येईल घरी. तुमच्या गावाकडे आहे का पाऊस सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. जेवण ते झालं का तुमचं माझ्या भाऊ बहिणींनो? सगळं कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही माझ्या भाऊ बहिणींनो. जेवण फेवण झालं का तुमचं? काय करतात सगळं कमेंट बॉक्समध्ये सांगा. कुठून येत काय येत, तुमच्या गावाकडे पाऊस आहे, तुमच्या तिकडे आहे का पाऊस सांगा. तुमच्या तिकडे पाऊस आहे का नाही?
गाय कशी चारा खाती. पत्र्यावर आवाज येतोय पावसाचा, टिपके कसे पडतात. आता हे पावसाळा सुरूच झाल्यासारखं आहे, पावसाळ्यात लय हाल होते म्हणजे दुकानाचे. तरी मी सहा वाजता दुकान बंद करतो, पण पाचच्या आसपास जर पाऊस आला किंवा वारा आलं तर मग बंदच करून टाकतो, कारण सहाचा टायमिंग आहे दुकान बंद करायचा. मग कमी जास्त समजा पाऊस आला तर काही करता येत नाही, आणि जर समजा दोनला एकला आलं तर मग आवरून बसायचं, आणि मग पाऊस गेला परत उघडायचं. पण पाचच्या आसपास जर पाऊस आला तर बंद करून टाकायचं दुकान डायरेक्ट. आता मी दुकान किती वाजता बंद केलं आहे, पाच चाळीस वर झाले आता, म्हणजे आत्ताच पंधरा वीस मिनटं झालं असेल. थोडं आवरिलं होतं, म्हणलं बघू पाऊस येतोय का कसा, पण आभाळ फिरलं, म्हणलं शंभर टक्के पाऊस येईल. पाणी आपलं ते वारा थांबला, वारा थांबला मग गरमी व्हायला लागली थोडी, समजून घेतलं की पाऊस येईन आता. महादेवाने पण अंतःकरणात कार्य केलं, म्हणलं शंभर टक्के पाऊस येईल. मग बघा ना, दुकानावर आलं की पाऊस सुरू झाला. तर चला माझ्या भाऊ बहिणींनो, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कुठून आहेत काय आहेत. तर बाय बाय.